आज सायन्स महाविद्यालयामध्ये सायन्स दिनाचे औचित्य साधून विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आले होते. या विज्ञान प्रदर्शनाला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून आला. जिल्हाभरातील अनेक शाळा व महाविद्यालयातील विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. याबरोबरच स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू मनोहर चासकर यांची प्रमुख उपस्थिती दिसून आली. यासह नांदेड एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर व्यंकटेश काब्दे, सचिव श्यामल पत्की, प्रफुल्ल अग्रवाल, प्राचार्य डॉक्टर डी यू गवई सर, उपप्राचार्य डॉक्टर लक्ष्मण शिंदे, डॉक्टर अरुणा शुक्ला मॅडम, प्राध्यापक एकनाथ खिल्लारे सर यांच्यासह महाविद्यालयातील अनेक प्राध्यापकांची उपस्थिती होती. या प्रदर्शनाचे आयोजन मत्स्यशास्त्र व प्राणीशास्त्र विभाग प्रमुख सायन्स कॉलेज नांदेड डॉक्टर किरण सिल्लेवार यांनी केले होते व गेल्या दहा वर्षात सातत्याने आम्ही सायन्स महाविद्यालयामध्ये सायन्स दिनानिमित्त विज्ञान प्रदर्शन भरवत असतो असे देखील त्यांनी माध्यमांशी बोलताना प्रतिक्रिया दिली.
आज या स्वामी रामानंदनी स्थापन केलेल्या संस्थेच्या पीपल्स सायन्स कॉलेजमध्ये प्राचार्य गवई सर आणि या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय काब्दे सर ह्यांच्या समवेत सायन्स डेच्या कार्यक्रमाला उपस्थित उपस्थित राहण्याची संधी मिळाली. आणि विशेष म्हणजे नुसतं महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी सायन्स एक्झिबिशन न ठेवता आजूबाजूच्या शाळांना, मग ते प्रायमरीच्या असतील, माध्यमिकच्या असतील, त्या शाळांना इन्व्हॉल्व केलं आणि जवळजवळ हजार विद्यार्थ्यांच्या संख्या या एक्झिबिशनला हायस्कूलची उपस्थित होती. आणि खऱ्या अर्थानं हायस्कूलच्या विद्यार्थ्यांना सायन्स समजलं पाहिजे, प्राथमिक विच्या शाळेच्या विद्यार्थ्यांना सायन्स समजलं पाहिजेत, त्यामुळं अतिशय एक स्तुत्य उपक्रम या महाविद्यालयाने राबवला. त्याबद्दल संस्थेचे सर्व पदाधिकारी व माननीय प्राचार्य यांचं मनापासून अभिनंदन.
ट्वेंटी एट फेब अठ्ठावीस फरवरी आपण हे सायन्स डे म्हणजे विज्ञान दिवस म्हणून नॅशनल लेवलवर साजरा करतो. हा आमचा दहावा वर्ष आहे सायन्स कॉलेजचं. आपण विज्ञान प्रदर्शन इथं आयोजित करतो. या विज्ञान प्रदर्शनमध्ये ह्युमन ऑर्गन्स, मानवी अवयव जो असतो, हर्ट्स आहे, लंग्स आहे, किडनी आहे, लिव्हर आहे, पॅनक्रियाज आहे, फोर मंथ बेबी आहे, सिक्स मंथ बेबी आहे, जॉईंट बेबी आहेत. त्याच्या व्यतिरिक्त काही एक्सपेरिमेंट्स लावले जे की पोरांसाठी म्हणजे ज्युनियर कॉलेजचे असेल किंवा प्राथमिकचे असेल त्यांना बेनिफिट व्हावं, त्यासाठी आपण हा भव्य दिव्य कार्यक्रम दरवर्षी ठेवतो. यावर्षी हा दहावा वर्ष आहे.
त्याला दुसरा एक बेस म्हणजे मराठवाडा मुक्ती संग्रामाचा अमृत वर्ष पण आहे. या कार्यक्रमाला कुलगुरू आदरणीय मनोहर चासकर सर यांची उपस्थिती होती. त्यांच्या त्यांचं भाषण हे फार महत्त्वाचं होतं विद्यार्थ्यांसाठी आणि जवळपास दीड हजार स्टुडंट्स आलेले आहेत. ग्रामीण पॉलिटेक्निक कॉलेज, यशवंत कॉलेज, सांदीपानी, त्यानंतर असे पीपल्स हायस्कूल असे महाविद्यालय शाळेचे विद्यार्थी ज्यांनी विद्यार्थ्यांसाठीच हा कार्यक्रम ठेवलेला आहे.